शिवभारत अध्याय 18वा. पंडित म्हणाले, पुणे शहरी राहणाऱ्या शिवाजीवर चाल करण्याचे सोडून तो दुष्ट आपल्या सैन्यासह वाई प्रांतीच का गेला? कवधरी म्हणाले, तो गर्विष्ठ व कालयवनाप्रमाणे प्रखर अफजलखान यवन शिवाजीला जिंकण्याकरता स्वामीच्या आज्ञेवरून सत्वर निघून वाई प्रांतीच कोणत्या हेतूने शिरला ते मी सांगतो. पंडित हो, ऐका. बाजरा जो उन्मत्त कृष्णराज आणि त्यांचा बाप महाबलवान चंद्रराज यांना युद्धात मारून गुप्त वाटा असलेली, सह्याद्रीच्या लगत त्यास वसलेली, दाट झाडी असलेली, किल्ल्याचा आश्रय असलेली, जागरूक सैनिकांच्या पहाऱ्यामुळे भयंकर, गिरितटाच्या मध्ये असलेली अशी जी चौली म्हणजे जैवली नावाची दुर्जय पुरी शिवाजीने घेतली. जसे चंद्रराजाचे साह्यकर्ते व नातेवाईक होते त्या सर्वांना बलवानांमध्ये बलिष्ठ असलेल्या वीर शिवाजीने कापून काढले. तेव्हा चंद्रराजाचा बंधू जो प्रतापवर्मा तो शिवाजीच्या भीतीने आदिलशहाकडे पळून गेला. चंद्रराजाच्या राज्याची इच्छा करणाऱ्या त्या कारस्थानी प्रतापवर्त्याने मंत्र्यांनी युक्त अशा आदिलशहाची पुष्कळ काळ सेवा करून त्यास संतुष्ट केले. अरण्यमय प्रदेशात असलेले ते चंद्रराजाचे राज्य त्या शिवाजीराजापासून हिसकावून घेऊन तुला खात्रीने देईन असे आदिलशहाने म्हटल्यावर त्याची काळजी नाहीशी झाली आणि त्याने अफजलखानास स्वारी करण्याच्या कामी सहाय्य केले. मग चंद्रराजाच्या त्या अभिमानी बंधूने भेद सांगून अफजलखानास वाईस आणले. ज्याच्या ताब्यात जावली आहे त्याच्या ताब्यात वाई प्रांत पूर्णपणे आहे, त्याचप्रमाणे सर्व सह्याद्री आणि समुद्रकिनारेही आहे. असा विचार करून तो महाबाहू यवन प्रथम तीच घेण्याच्या तयारीने वाईस शीघ्र आला. मग सैन्यासह वाई प्रांती येऊन तो अफजलखान यवन जावली लवकर घेण्याच्या बेटात असता त्यावेळी प्रतिकार करण्यास तत्पर असलेला चतुर शिवाजीराजा मोठ्या अभिमानाने आपल्याशीच असा विचार करू लागला, माझ्यावर क्रुद्ध झालेल्या मानी आदिलशहाने पाठविलेला हा पराक्रमी अफजलखान आपणास साजेल असा पराक्रम करील. अहो, ज्याच्या अत्यंत दुष्टपणामुळे या कालयुगाचे महात्म्य वाढत आहे तोच हा यवन होय. निशुंभाप्रमाणे तेजस्वी अशा त्या दुष्टाने तुळजापूरच्या भवानीचा मोठा अपमान केला, जो सदैव निर्दय व कोपी असून पापाचा राशी आहे. जणू काय डोळ्यात सळू लागल्याप्रमाणे ब्राह्मणांना पाहता क्षणीच ठार मारू इच्छितो. जणू काय पातकाचा पर्वतच, जो मदोमत्त वर्णाश्रम धर्माचा सर्वस्वी नाश करण्यास उद्योग झाला आहे, जो सर्व धर्माचा निषेध करून अधर्माची वाढ करीत आहे, अशा त्या समीप आलेल्या अफजल खानास मला मारलेच पाहिजे. यशासाठी दूध आणि तूप हे हवीरद्रव्य पुरवण्याकरता गायी ब्रह्मदेवाने पृथ्वीवर निर्माण केले आहेत. त्यांना हा तामसी अफजल खान अरेरे प्रतिदिवशी ठार मारून सर्वच धर्म उलथवून टाकू इच्छित आहे. ही वसुंधरा देवी खरोखर धर्माच्या योगे धारण केली जाते. तो धर्म निःसंशय देवांकडून राक्षतला जातो आणि ते देव ब्राह्मणांकडून राखले गेले आहेत. म्हणून या सर्व लोकांचा आधार असणाऱ्या ब्राह्मणांचे सर्वदा प्रयत्नाने पालन व पूजन म्हणजे सत्कार केले पाहिजे.
देवांचे, ब्राह्मणांचे आणि गायीचे पालन मीच प्रत्यक्ष प्रतियुगी अवतार घेऊन करतो. ज्याने समुद्रात प्रवेश करून माशाचे रूप धारण करून युद्धामध्ये शंखासुराला मारले व वेद परत आणले, ज्याने कासवाचे रूप घेऊन मंदार पर्वत स्वतःच्या पाठीवर धारण केला आणि पृथ्वीला आधारभूत होऊन तिला स्थिर केले, ज्या वराहाच्या रूपाने आपल्या सुळ्यांच्या योगे आपण पृथ्वीला समुद्रातून एकदम वर काढून हिरण्याक्षास ठार मारले, ज्या इंद्रानुजाने वामनाचे रूप घेऊन पूर्ण कपट करून बळीला रसातळास नेले, ज्याने सभामंडपाच्या खांबातमधून नरसिंह रूपाने प्रगट होऊन आपल्या नखांनी हिरण्यकशिपूचे वक्षस्थळ विदीर्ण केले, ज्या भृगुवंशभूषण रेणुकापुत्राने कार्तवीर्याचा वाश करून पृथ्वी निश्छत्रिय केली, ज्याने दशरथाचा पुत्र होऊन समुद्रावर सेतू बांधला आणि एकाच बाणाने 10ही मस्तके उडवली, ज्याने वृष्णीवंशाला भूषण होऊन शूरसेनाच्या कुळात जन्म घेऊन कंसादी दुष्ट ठार मारले आणि धर्मस्थापना केली, तो सर्व देवांचे सर्वस्व असलेला विष्णूच मी असून पृथ्वीचा भार हरण करण्याकरिता भूतलावर प्रगट झालो आहे. यवनांचे हे सर्वच वंश असुरांचे अंश आहेत. हे आपल्या धर्माच्या योगे पृथ्वीला बुडवण्यास उद्युक्त झाले आहेत. म्हणून या यवनरूपी दानवांना मी मारीन आणि धर्माचा निर्भय असा मार्ग प्रचलित करीन. जावलीचे घोर वन ही माझी सिंहाची गुहाच आहे. तेच शिरणारा हा शत्रू अफजलरूपी हत्ती खात्रीने नाश पावणार आहे. आपला अंतक न पाहता पंखांच्या बळावर उडणाऱ्या पक्षाप्रमाणे तो माझ्या तावडीत सापडून, म्हणजेच माझ्याशी गाठ पडून खात्रीने मृत्यू पावेल, असा मनात निश्चय करून त्या विष्णुरूपी पुरुषश्रेष्ठ शिवाजीने आपल्या सेनापतीला शत्रूच्या राज्याचा विध्वंस करण्यास सांगून आणि आपल्या राज्याचा व दुर्गाचा रक्षणासाठी त्या त्या कामी दक्ष व हितकर्त्या अधिकाऱ्यांना नेमून संधी विग्रह इत्यादी 6 गुणांमध्ये निपुण आणि शत्रुवीरांचा चुरडा करणारा असा शिवाजी स्वतः पायदळासह जावलीस आला. मग ज्याचा अभिप्राय गुप्त आहे, ज्याचा बाहुपराक्रम अपार आहे, जो शत्रूंना अजिंक्य आहे, जो प्रभाव, उत्साह आणि मंत्र या तिन्ही शक्तींनी युक्त आहे, ज्याचा सेनासमूह सज्ज आहे, असा तो प्रख्यात शिवाजी जावलीस स्थाने देऊन स्वतः युद्धास तयार होऊन बसला आहे, असे ऐकून त्या सर्वार्थकुशल शिवाजीला अफजलखानाने जो निरोप पाठवला तो समग्र जशाचा तसा अहो पंडितांनो, मी तुम्हाला सांगतो, ऐका. अफजलखान म्हणाला, आपण आजकाल जो पावलोपावली उद्धटपणा करीत आहात तो आदिलशहाच्या अंतःकरणात शल्यासारखं बरबोचत आहे. निजामशहा विलयाला लिहिल्यानंतर स्वतः हस्तगत केलेला त्याचा जो आदिलशहाने तह करण्याच्या इच्छेने मोगलांना दिला तो हा त्यांचा डोंगरी किल्ल्यांनी भरलेला मुलूख शिवाजीराजा आपल्या ताब्यात आणला आहेस. तेथे सतत भाग्यशाली तुम्ही पदोपदी मुलूख काबीज करून कैदेत टाकल्याने दंडाराजपुरीचा राजा जळफळत आहे. शत्रूंना अगदी अजिंक्य असलेल्या चंद्रराजाच्या विस्तीर्ण राज्यावर हल्ला करून पराक्रम करून तुम्ही ते बलाने हरण केलेत. कल्याण आणि भीमपुरी देखील घेऊन आपण यवनांच्या मशिदी जमीनदोस्त केल्यात. ज्यांचे सर्वस्वच हरण करून आपण त्यांची विडंबना केली ते यवनरूपी सर्प अद्याप तुम्हावर खवळले आहेत.
तुम्ही आपल्या बळाबळाचा विचार न करता काझी मुलांना कैद करून निर्भयपणे अविंध्याचा मार्ग अडवला आहे. ज्या अर्थी तुम्ही निर्भयपणे स्वतःच चक्रवर्ती राजाची चिन्हे धारण करीत आहात आणि अन्यायाने सुवर्णसिंहासनावर बसताना स्वतःच मनुष्यांचा निग्रहानुग्रह करीत आहात, स्वतंत्र होऊन वंदनीयांना वंदन करीत नाहीत, अजिंक्य होऊन लुंग्याचुंग्यांना भीत नाही, त्या अर्थी प्रतापी आदिलशहाने मला तुम्हावर पाठवले आहे. आदिलशहाच्या आज्ञेवरून जे हे सहा प्रकारचे सैन्य माझ्याबरोबर आले आहे, ते मला ताबडतोब युद्धास उद्युक्त करीत आहे. हे मुसेखान आदी तुमच्याबरोबर युद्ध करू इच्छिणारे वीर व जावली काबीज करू इच्छिणारे सरदार मला या कामी प्रोत्साहन देत आहेत. तेव्हा हे राजा, माझ्या आज्ञेप्रमाणे संधीच कर आणि सर्व किल्ले आणि मुलुखही देऊन टाक. सिंहगड आणि लोहगड हे मोठे आणि प्रबळ किल्ले, त्याचप्रमाणे पुरंदरगड आणि चक्रवर्तीपुरी म्हणजे चाकण, नीरा आणि भीमा यांच्यामधला प्रदेश ही सर्व महाबलाढ्य असणारे दिल्लीच्या बादशाह शरण जाऊन लवकर देऊन टाक. जी जावली तुम्ही चंद्रराजापासून जबरदस्तीने हिसकावून घेतली ती ही जावली देखील आदिलशहा तुझ्यापाशी मागत आहे. असे हे शत्रूचे आलेले पत्र एकांतात ऐकून त्या सकल राजशिरोमणी आणि अद्वितीय वीराने आपल्या मनात काहीतरी एक उपाय योजला. सर्व जगाच्या कल्याणासाठी सर्वोत्कृष्ट मसलत योजून त्या राजाने त्या पत्राचे काय उत्तर पाठवले आणि सज्ज असणाऱ्या त्या शिवाजीच्या अरण्यांमध्ये तो गर्विष्ठ अफजलखान कसा गेला, ते सर्व श्रेयस्कर वृत्त हे पंडितांनो मी तुम्हाला सांगतो, ऐका.